मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मौजे चोराडे येथे बिना प्रवेश फी एक ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, थोड्याच वेळात मैदानाला श्रीफळ वाढवून मैदानाला प्रारंभ होणार आहे आणि या मैदानाचे कालच म्हणजे 4:30-5च्या दरम्यान या मैदानाचे लायलॉट जाहीर केलेले आहेत आणि हे लायलॉट पेडगाव पॅटर्न प्रमाणे जाहीर झालेले आहेत. म्हणजेच की या मैदानामध्ये टोटल 100 गट पळणार आहेत आणि हे गट आपल्याला काल पाहिला असेल, हे गट फक्त पावती क्रमांकावर जाहीर झालेले आहेत. त्यामुळं अद्यापि कोणालाच समजत नाही की कोणता नंदी कोणत्या गटात पळेल किंवा काय. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही नंदीचे माहिती घेऊन काही नंदी कोणकोणत्या गटात पाळणार याची थोडक्यात माहिती आपण तुमच्यापर्यंत पोचवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपला लाडका बकासूरची देखील पावती क्रमांक आणि कोणत्या गटात पाळणार याची थोडक्यात माहिती सांगणार आहे. चला तर पाहूया. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपल्याला कळंबीकरांचा शंभू गट क्रमांक 14मध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये शाकीरभाई पठाण यांचा राजा आपल्याला गट क्रमांक 33मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, शाकीरभाई यांचा राजा गट क्रमांक 33मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर किरणप्पा यांचा रायना आपल्याला गट क्रमांक 22मध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, गट क्रमांक 22मध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये घोटकरांचा सर्जा आपल्याला गट क्रमांक 9मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे, गट क्रमांक 9मध्ये. त्याचबरोबर आजच्या या मैदानामध्ये द्वारलीकरांचा हरण्या आपल्याला गट क्रमांक 26मध्ये पळताना पाहायला मिळण्याची शक्यता आहे मित्रांनो, गट क्रमांक 26मध्ये. त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये आपल्याला चिमण्या चिमण्या आपल्याला मित्रांनो गट क्रमांक 27मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 27मध्ये चिमण्या आपल्याला पळताना पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये आपल्याला मित्रांनो चिक्या चिक्या आपल्याला गट क्रमांक 37मध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, गट क्रमांक 37मध्ये आपल्याला चिक्या पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका विठ्ठल नावाचा तेज आपल्याला गट क्रमांक 19मध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे, गट क्रमांक 19मध्ये. त्याचबरोबर शॉटगन मेहरबान आपल्याला गट क्रमांक 48मध्ये आपल्याला शॉटगन मेहरबान पळण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. त्याचबरोबर या आजच्या चोराडे मैदानामध्ये आपल्याला मुरुमकरांचा सुंदर आपल्याला गट क्रमांक 14मध्ये पाळताना पाहायला मिळण्याची शक्यता आहे मित्रांनो, मुरुमकरांचा सुंदर. त्याचबरोबर मित्रांनो, मथुरा फार्म हाऊस चिंचाळे यांचा अर्जुन. अर्जुन आपल्याला गट क्रमांक 12मध्ये पाळण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. 12मध्ये अर्जुनच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये नितीन आबा शेवाळे हडपसर यांचा पाखऱ्या. पाखऱ्या आपल्याला मित्रांनो गट क्रमांक 27मध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक 27मध्ये पाखऱ्याच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे मित्रांनो. त्यामुळे पाखऱ्या आपल्याला 27मध्ये पाळताना पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर आजच्या या मैदानामध्ये आपल्याला विठ्ठलानाची नवीन खरेदी मित्रांनो चित्तर देखील पाळताना पाहायला मिळणार आहे. चित्तर आपल्याला गट क्रमांक 41मध्ये पाळताना पाहायला मिळण्याची शक्यता आहे मित्रांनो. त्याचबरोबर आजच्या या मैदानामध्ये, चोराडच्या मैदानामध्ये आपल्याला रायफल 8181 देखील पळताना पाहायला मिळणार आहे. रायफल 8181 गट क्रमांक 16मध्ये पळताना पाहायला मिळू शकते मित्रांनो. त्याचबरोबर आजच्या या मैदानामध्ये, चोराडकरांच्या मैदानामध्ये आपला लाडका 12 हिंद केसरी बकासूरची चिठ्ठी थोडी लांब निघालेली आहे मित्रांनो. मला मिळालेल्या माहितीनुसार बकासूर गट क्रमांक 78मध्ये पाळण्याची शक्यता आहे मित्रांनो. पब्लिकनं चिठ्ठी लागलेली समजत आहे. त्यामुळे आपल्याला गट क्रमांक 78मध्ये बकासूर कदाचित पाळताना पाहायला मिळू शकतो. बकासूरची कन्फर्म चिठ्ठी माहीत नाही, पण गट क्रमांक 78मध्ये पाळण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, ही काही नंदीची आपल्याला माहिती मिळाली, ती तुमच्यापर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.